सद्गुरूंचे नाम हेच वेदशास्त्र, जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांचं प्रतिपादन. गुरुपौर्णिमा सोहळ्यात वेरूळ येथे दीड लाख भाविकांची उपस्थिती. वेरूळ प्रतिनिधी अमर आढाव यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार सद्गुरूंचे नाम हेच खरं वेदशास्त्र असून त्यातच सर्व मंत्रांचं सार सामावलं आहे, असे अनंत विभूषित जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी प्रतिपादन केलं. श्री क्षेत्र वेरूळ येथे जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं आयोजित वार्षिक गुरुपौर्णिमा महोत्सवात ते बोलत होते. सुमारे दीड लाख भाविकांच्या उपस्थितीमध्ये गुरुपौर्णिमेचा सोहळा अत्यंत भक्तिपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पार पडला. गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या निमित्तानं एक आठवड्यापासून विद्यार्थी संस्कार शिबिर, जपानुष्ठान, उपनयन संस्कार, प्रवचन, सत्संग आणि हस्तलिखित नामजप साधना यांसारखे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सोहळ्याची सांगता गुरुपौर्णिमा उपदेशानं झाली. महाराज म्हणाले की जीवनामध्ये अंधार नष्ट करायचा असेल तर सद्गुरूंच्या चरणी शरण जा. नामस्मरणाचं सामर्थ्य असे की काळही त्यापुढं शक्तिहीन ठरतो. तन मन धन सद्गुरूंना अर्पण करा. श्रमदान करणाऱ्यास चारीधाम करण्याचं पुण्य प्राप्त होतं. सोहळ्याचा प्रारंभ पहाटे चार वाजता बाबाजींच्या श्रीमूर्तीस आणि सिद्धेश्वर महादेवाच्या महाअभिषेकानं झाला. त्यानंतर नित्यनियम विधी, प्राणायाम, भागवत वाचन, ध्यान, प्राणायाम, प्रवचन इत्यादी कार्यक्रम पार पडले. हजारो भाविकांनी श्रमदान करून आश्रम परिसराची स्वच्छता केली. त्यानंतर चांदीच्या लखलखत्या रथातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. कार्यक्रमात राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर, एकशे आठ आश्रमातील संत, ब्रह्मचारी व देश राज्यभरातील कार्यक्रमात सहभागी झाले होते. रात्रभर दर्शनासाठी भाविकांच्या गर्दीचा ओघ सुरू होता. Maharashtra चोवीस तास न्यूजसाठी अमर आढाव, छत्रपती संभाजीनगर.